Khalane येथे ढगफुटी सदृश पाऊस, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. चार एकरवरील कांदा गेला वाहून, शेतात पडली पाच फूट खोल दरी. मालेगाव तालुक्यातील खलाणे येथे काल रात्री झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे खलाणे येथील शेतकरी मधुकर जिभाऊ जाधव यांच्या शेतातील चार एकरवरील कांदा रात्रीच्या झालेल्या पावसामुळे वाहून गेला, तर शेतातील पाईप, ठिबक संच व इतर शेती उपयुक्त साहित्य वाहून गेले. यावेळी तलाठी, कृषी अधिकारी व गावातील सरपंच, पोलीस पाटील यांनी प्रत्यक्ष स्थळी जाऊन पाहणी केली. या शेतकऱ्यास नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. बघूया सविस्तर. S nine T V news प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
ना सारखी लेवल हे पूर्ण असं कांदे लावलेले सांभाळू बरं का, मागं ते पोकळा
बोल, किती मिली इतकी कांदा?
मिले ढगफुटी सारखाच पाऊस झालेला आहे.
हं, हं.
साधारणतः रात्री आठ ते अकराच्या दरम्यान खूप मोठा जबरदस्त आपल्या खलाण्या गावात इत म्हणजे पूर्ण माळमाथा परिसरात पाऊस झालाच, परंतु खलाण्या गावात असं झालेलं आहे की ढगफुटीसारखा हा पाऊस झालेला आहे.
हां, हां.
आणि या पावसामध्ये मधुकर जिभाऊ जाधव यांचे कमीत कमी तीन ते चार एकराचं कांद्याचं नुकसान झालेलं आहे. आणि कांदे पण लावून जवळजवळ दोन एक महिने झालेले होते त्यांच्या कांदे लागवडला, आणि त्या ढगफुटीच्या पावसामुळे अतिशय खूप मोठं कैक लाखो रुपयाचे नुकसान झालेले आहे. म्हणजे अंदाजे आकडा सांग कैक लाखो म्हणजे खूप मोठा नुकसान झालेलं आहे. त्याच्यात त्यांची मोटर पाईप पण वाहून गेलेले आहे आणि खूप मोठे नुकसान झाल्यामुळे या शेतकऱ्याला लवकरात लवकर तात्काळ मदत मिळण्यात यावी मी असे माझ्या खलाण्या गावाच्या वतीने मी विनंती करतो. आणि आमच्या मा शब्दाला मान देऊन आमचे एस नाईन टी व्हीचे पत्रकार गणेशजी शिंदे साहेब तात्काळ कॉल केल्यानंतर ते उपस्थित झाले. या ठिकाणी तलाठी, कृषी सहाय्यक यांनी पण इथे येऊन प्रत्यक्ष पंचनामा केला. म्हणून यांची ओरिजिनल खूप मोठं नुकसान झालं आहे प्रमाणात, तरी तात्काळ शासनाने गांभीर्याने लक्षात घेऊन आणि नुकसान भरपाई तात्काळ मिळण्यात यावी.
मी खलाणे येथील रहिवासी असून माझं नाव श्री मधुकर जिभाऊ जाधव. माझा शेतीचा गट नंबर आहे दोन ऑब्लिक एक, क्षेत्र आहे दोन हेक्टर छत्तीस आर.
रात्री अतिवृष्टी झाल्यामुळे रात्री स साधारण सात ते आठ नऊच्या दरम्यान खूप पाऊस पडला, अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये माझ्या शेतीचं भयंकर नुकसान झालेलं आहे. मातीसुद्धा वाहून गेली. अक्षरशः बघाल तुम्ही दहा फुटाच्या खाली पूर्ण खच पडलेला आहे, माती वाहून गेली. संपूर्ण क्षेत्रावरती कांदे लागवड झालेली होती, कांदे वाहून गेले. मोटरीचं नुकसान, पाईपाचं खूपच नुकसान झालेलं आहे. लाखोच्या वरती नुकसान झालं आहे, लाखो आकडा सांगू शकत नाही, एवढं भयंकर नुकसान झालेलं आहे. माती जर बघितली तुम्ही सात आठ दहा फुटापर्यंत माती खोल चाऱ्या पडून गेलेले आहे आणि संपूर्ण शेतच वाहून गेलेले आहे. कांदे तर दिसतच नाही. कांद्याची स्थिती अशी होती, साधारण दीड पावणे दोन दोन महिन्यापूर्वी लागवड झाली होती माझे कांदे. एक सव्वा महिन्यात कांदे निघाले असते माझे, परंतु कांदा पण दिसत नाही. इतकं भयंकर नुकसान झालेलं आहे. अक्षरशः ते बघून मला कॉल आल्यानंतर कळालं की तुमचं शेतीचं असं एवढं नुकसान झालेलं आहे. आल्यानंतर बघितलं की खूप दुःख झालं, अक्षरशः एकदम म्हणजे वैतागल्यासारखं झालं. अक्षरशः वीस पाशन करवा अशी स्थिती झालेली होती माझी. परंतु ठीक आहे, सकाळी तलाट्यांना फोन केला, ते सर्कल मंडळ अधिकारी त्यांना फोन केला, ते आले पंचनामासाठी. S nine T व्हीचे त्यांना कॉल संपर्क केला, ते पण आलेले आहेत. परत कृषी सहाय्यक वगैरे येत आहे, कृषीवाले ते सर्व आलेले. माझी एकच शासनाला विनंती आहे, प्रशासनाला, की योग्य तो दखल घेऊन व्यवस्थित पंचनामा करून जे आहे ॲज it is स्थितीला.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.